अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी दोन गटात तुफान राडा होऊन दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल झाला असून यात जितेंद्र रनचूर यांच्यावरही गुन्हा दाखल झाला होता जितेंद्र रणचूर यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्याचा आरोप सकल आंबेडकरी समाज कोपरगावच्या एका गटाकडून करण्यात आला असून सदर सदर खोटा आरोप मागे घेण्यात यावा या मागणीसाठी आज सकल आंबेडकरी समाज कोपरगावच्या एका गटाकडून शहर पोलीस स्टेशन पायी मोर्चा नेत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले आहे जितेंद्र रणचूर यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्यात न आल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी निवेदनकर्त्यांनी दिला आहे पोलीस याबाबत सखोल चौकशी करून योग्य कारवाई करेल असे आश्वासन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी निवेदन स्वीकारताना दिले आहे यावेळी मोठ्या संख्येने सकल आंबेडकरी समाज उपस्थित चौदा तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण जगामध्ये साजरी झाली त्या अनुषंगाने कोपरगाव मध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी झाली परंतु दोन गटामध्ये काहीतरी धक्का लागल्याच्या कारणावरून बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हानामारीत झालं आणि परस्पराविरुद्ध ते गुन्हे दाखल करण्यासाठी आले ज्यावेळेस शुभम शिंदे याला फडकी हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि मी जयंती आठवून घरी चाललो होतो आणि ज्यावेळेस मी त्या शुभमला बघितलं पूर्ण तो रक्ताने न्हालेला होता आणि मी बघितल्याच्या नंतर जितू भाऊ रणशूर यांना फोन केला की असा असा मॅटर झाला जितू भाऊ त्यांच्या त्या बँडवाल्या लोकांना जेवण चालत होते आणि जितू भाऊ त्या क्षणी तिथे धावत आले जितू भाऊला याची कल्पना देखील नव्हती परंतु ज्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस समाजामध्ये काही वाद झाले तर ते मिटवण्यासाठी जितू भाऊ असेल मी असेल असंख्य कार्यकर्ते असतील ते पोलीस स्टेशनला येऊन समाजामध्ये समझोता करून भांड मिटवण्याचं काम करतात त्या दिवशी सुद्धा आम्ही त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशनला आलो परंतु समोरची जी पार्टी असेल त्यांनी ब्लॅकमेल करण्यासाठी जितू भाऊ रणशूर यांचं नाव या गुन्ह्यामध्ये टाकलं परंतु आम्ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अधिकाऱ्यांशी बोललो की साहेब हे नाव कारण नसताना टाकत आहे याचा तुम्ही चौकशी करा जर चौकशीमध्ये जितेंद्रशूर जर आढळले तर शंभर टक्के गुन्हा दाखल करा समाज पोलीस प्रशासनाबरोबर बरोबर राहील परंतु जितू भाऊ रणशूर यांचा कुठलाही दुरन्वय संबंध नसताना त्यांच्यावरची आज तीनशे सात सारखा गुन्हा खोटा गुन्हा दाखल केला कोपरगाव शहरामध्ये अनेक मारामाऱ्या झाल्या अनेक भानगडी झाल्या परंतु तात्काळ तीनशे सात हा गुन्हा आजपर्यंत कधी दाखल झाला नाही परंतु काल आमचं असं मत होतं पोलिसांनी सुद्धा त्याची शहानिशा करून चौकशी करून हा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता समोरच्या व्यक्तीला पाठीमाग डोक्याला लागलेले फक्त दोन टाके त्याच सर्टिफिकेट नाही काय नाही पोलिसांनी तीनशे सात गुन्हा दाखल केला मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज मथुरे साहेब यांना विनंती करण्यासाठी आलो की तो खोटा गुन्हा आहे तुम्ही त्याची चौकशी करा आणि त्या गुन्ह्यातून जितू बहुराश्वर यांना निर्दोष मुक्त करा जर तसं झालं नाही तर अन्यथा तुम्हाला सांगतो येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल याची सर्व कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य जर उद्ध्वस्त होत असेल तर हे आंबेडकरी समाज कदापि सहन करणार नाही मग उद्या जल भरो करायची पाळी आली तरी आम्ही जल भरो करू परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत आम्ही कायद्याचं कधी उल्लंघन होऊ देणार नाही या हेतूने आज आम्ही शांततेत मथुरे साहेब यांना निवेदन दिलं आणि मथुरे साहेब याच्यात निश्चितच आम्हाला न्याय देतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो जयबीन विनंती करण्यासाठी कारवाई होईल सहभाग असेल तर निश्चितच कारवाई होईल टक्के नसेल तर आम्ही जाणून बिघडून त्या विना करून दाखवाय कारण फिर्यात त्यांनी एकमेकाच्या विरुद्धांनी काय याचा फिर्यादि त्याच्यावर सुनाव आणि पण उद्या जर तुमच्या फिर्यात येऊन त्यांच्यावर दाखल त्यांच्या फिर्यात येऊन तुमच्यावर दाखवले त्यांचा जर त्याचा संबंध असेल तर कोणी उद्या कोणाचं नाव सांगायला आमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी मिटवण्यासाठी यावं पक्ष फक्त तपास करू तपासामध्ये जर संबंध निष्पन्न होत असेल तर कायदेशीर कारवाई होईल आणि नसेल तर शंभर टक्के विनाकारण कुणालाही काही अडकवलं करणार नाही आज गुन्हा दाखल झाल्यामुळं तुम्हाला परत येऊ घरदार सोडून गेला नाही तर तुम्ही कसं पळत उद्या जर तुम्ही पोलिसांनी त्यांना अटक आहे तीनशे सात गुन्हा आहे समोरच्या पार्टीवर पण तोच गुन्हा दाखल होणार आहे ना त्यांनी तुम्ही बघत ते म्हणतात आम्ही पण येणार हे जे मुलं आहे ज्यांच्यावर वाद झाले म्हणतात आम्ही पण येणार आहे आमच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला मग आता त्याच्याशी आम्हाला काहीच घेणं नाही ते दोन पार्ट्या झाले ना त्यांच्यावर त्यांनी त्यांचे केस दाखल करावं आमचं मत नाही फक्त जिथून आरोप करू त्यांना ते दा दा गोवण्यात आलं उपस्थित नसताना त्यांचा काही संबंध नाही ते कार्यकर्ते ज्यांनी जे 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 मार खाल्ला ते कार्यकर्ते कोण असतील काही थोडी वाटलं आपल्या काही संबंधच नाही तुमच्या माझ्या सांगण्याला अर्थ नाही तपासात जे पुरावे येतील त्याच्या आधारे ठरवण्यात येईल झालेला चौदा तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण जगामध्ये साजरी झाली त्याच अनुषंगाने कोपरगाव मध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी झाली परंतु दोन गटांमध्ये काहीतरी धक्का लागल्याच्या कारणावरून वाचाबाची झाली आणि त्याच रूपांतर हानामारीत झालं आणि परस्पराविरुद्ध ते गुन्हे दाखल करण्यासाठी आले ज्यावेळेस शुभम शिंदे याला फडकी हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि मी जयंती आठवून घरी चाललो होतो आणि ज्यावेळेस मी आशा आशा त्या शुभमला बघितलं पूर्ण तो रक्ताने न्हालेला होता आणि मी बघितल्याच्या नंतर जितू भाऊ यांना फोन केला की असा असा मॅटर झाला जितू भाऊ त्यांच्या त्या बँडवाल्या लोकांना जेवण चारत होते आणि जितू भाऊ त्या क्षणी तिथे धावत आले जितू भाऊला याची कल्पना देखील नव्हती परंतु ज्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस समाजामध्ये काही वाद झाले तर ते मिटवण्यासाठी जितू भाऊ असेल मी असेल असंख्य कार्यकर्ते असतील ते पोलीस स्टेशनला येऊन समाजामध्ये समजोता करून भांडण मिटवण्याचं काम करतात त्या दिवशी सुद्धा आम्ही त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशनला आलो परंतु समोरची जी पार्टी असेल त्यांनी ब्लॅकमेल करण्यासाठी जितू भाऊ रमशुर यांचं नाव या गुन्ह्यामध्ये टाकलं परंतु आम्ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अधिकाऱ्यांशी बोललो की साहेब हे नाव कारण नसतानी टाकत आहे याचा तुम्ही चौकशी करा जर चौकशी मध्ये जितेंद्र आढळले तर शंभर टक्के गुन्हा दाखल करा समाज पोलीस प्रशासना बरोबर राहील परंतु जितू भाऊ रणशूर यांचा कुठलाही दुरन्वय संबंध नसताना त्यांच्यावरची आज तीनशे सात सारखा गुन्हा खोटा गुन्हा दाखल केला कोपरगाव शहरामध्ये मा अनेक मारामाऱ्या झाल्या अनेक भानगडी झाल्या परंतु तात्काळ तीनशे सात हा गुन्हा आजपर्यंत कधी दाखल झाला नाही परंतु काल आमचं असं मत होत पोलिसांनी सुद्धा त्याची शहानिशा करून चौकशी करून हा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता समोरच्या व्यक्तीला पाठीमाग डोक्याला लागलेले फक्त दोन टाके त्याच सर्टिफिकेट नाही काय नाही पोलिसांनी तीनशे सात गुन्हा दाखल केला मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज मथुरे साहेब यांना विनंती करण्यासाठी आलो की तो खोटा गुन्हा आहे तुम्ही त्याची चौकशी करा आणि त्या गुन्ह्यातून जितू तसं झालं नाही तर अन्यथा तुम्हाला सांगतो येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची राहील कारण जर अशा कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य जर उद्ध्वस्त होत असेल तर हे आंबेडकरी समाज कदापि सहन करणार नाही मग उद्या जल भरो करायची पाळी आली तरी आम्ही जल भरो करू परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत आम्ही कायद्याचं कधी उल्लंघन होऊ देणार नाही या हेतूने आज आम्ही शांततेत मथुरे साहेब यांना निवेदन दिलं आणि मथुरे साहेब याच्यात निश्चितच आम्हाला न्याय देतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो भीम